आपोली आपण करा सोडवण, संसार बंधन तोडा वेगी, असं तुकाराम महाराजांनी आपल्याला सांगितलंय. हा पण अभंग, सॉरी, माऊलींचा अभंग आहे. आपोली आपण माऊलींचा, ज्ञानेश्वर माऊलींचा अभंग आहे की आपोली आपण करा सोडवण. मग हे कशासाठी सांगतात आपल्याला असं? आपण याच्यावर लक्ष करायला पाहिजे. आणि आपलं जीवन खूप कमी आहे. कमी म्हणजे आपलं जे आयुष्य आहे, समजा असेल काही जेवढं आहे तेवढं, पण खरं जर बघितलं तर उद्या सकाळी उठू का नाही याचा भरोसा आहे का आपल्याला? मग एवढं अनमोल जीवन मिळालंय तर याला वाया घालायचं नाही. लक्ष
क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी, क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का. क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का,
ना, क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं वो किसी का.
देती नहीं हो किसी का, किसी का.
जीवनाचा काही भरोसा नाही, कुणाचा ती साथ देत नाही. त्यामुळे त्या नारद मुनींनी सांगितल्यावर ते पती पत्नीला, आपल्या बायकोला, लेकरांना विचारून वापस आला. वाल्मिक ऋषी वापस आले. आता आला कसं म्हणावं, कारण त्यांनी पुन्हा ग्रंथ केला. ते अगोदर मग काय करायचे, मारायचे, डाकू होते तोपर्यंत आपलं अरेतुरेची भाषा त्यांना चालत होती. पण नंतर त्यांनीच काय केलं हे सांगायचे मला तुम्हाला की एवढा अत्याचार, एवढा हाहाकार माजवला होता त्यांनी की त्या जंगलातून लोक जायला भीत होते की हा इतका डाकू आहे, हा माणसांना मारतो, काही करतो. मग हे त्याचा उद्धार करण्यासाठी जेव्हा नारद मुनी तिथं गेले आणि नारद मुनींनी सांगितल्याप्रमाणे विचारून आल्यावर ते वापस आले आणि वापस आल्यावर त्यांना पश्चाताप झाला. कारण जेव्हा संतांची भेट होत असते कधी, तेव्हा संतांच्या शब्दाने परिणाम होत असतो आणि त्या शब्दाच्या परिणामामुळे त्यांनी म्हणले की खरंच आहे, माझे बायको लेकरं याच्यात कोणीही सामील नाहीत, हे पाप मला एकट्यालाच फेडावं लागणार आहे, मग मी काय करू, माझ्याकडे आता अर्ध्यापेक्षा जास्त माझं आयुष्य संपलेलं आहे. तर मग त्यांनी त्यांना उपदेश केला की राम हा शब्द उच्चारा. राम अनादीपासून आहे, तेव्हा रामायण सुद्धा लिहिलं गेलेलं नव्हतं, तेव्हा हा राम नामाचा मंत्र नारद मुनींनी कुणाला दिला होता? वाल्मिकांना दिला होता. राम म्हणा. मग त्यांना राम म्हणता येत नव्हतं, त्यांना मारा मारा येत होतं. कारण मी म्हणले मला राम पण म्हणता येत नाही, कारण मी कधी देवाचं नाव माझ्या तोंडाने घेतलेलं नाही. मग काय मरा म्हणता येईल का तुला? कारण मारा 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 म्हणलेलं होतं. मग मरा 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 म्हणलं तर राम राम होतंय त्याचं. कारण मरा तीन शब्दाचा एक शब्द बनतोय, तीन शब्दाचा एक शब्द बनतोय. मरा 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 मधला तिकडला रा आणि इकडला म, असं म्हणत म्हणत म्हणजे करोनी सायास शिकविती. संत काय करतात, त्यांना त्यांना हे करायची गरज नसते, पण आपल्यासाठी ते करून दाखवतात. तसं त्यांनी दाखवलं आणि त्यांना ते ध्यानस्थ बसले रामनामाचा जप करत. इतकं म्हणले मी येईपर्यंत तुम्ही जप करायचा, पृथ्वी फिरून मी येईपर्यंत. आणि जेव्हा नंतर जेव्हा नारद मुनी आले तर त्यांच्या अंगावर सगळं वारुळ तयार झालं होतं मातीचं. इतका जप केला त्यांनी. आणि आपल्याला तर काही तसं करायला सांगितलेलं नाही तेवढं. वारुळ येईपर्यंत तुम्हाला कोणी जप करायला सांगितले का? कोणत्याच कोणत्या अभंगामध्ये कधी ऐकले का नाही? काय सांगितलंय अभंगामध्ये की दळता कांडिता तुम्ही कसंही पण देवाचं नाव घ्या. आपल्या जनाबाई महाराजांचा एक अभंग आहे, दळिता कांडिता तुझ्या गाईन रे अनंता, दळिता कांडिता तुझ्या गाईन रे अनंता. नित्य हाचे कामधंदा मुखी नाम गोविंदा. दळिता कांडिता दळिता कांडिता तुझा गाईन रे अनंता, तुझा गाईन रे अनंता. दळिता कांडिता म्हणजे कुठलंही काम करत नामाचं चिंतन करीत करीत करा तरीही तुम्हाला मोक्ष आहे. कारण कलियुगातल्या लोकांमध्ये ते सामर्थ्य नाही हे माहीत होतं, म्हणून देवानी संताला पाठवलं आणि संताद्वारे आपल्याला हे मार्गदर्शन त्यांनी केलेलं आहे. आणि वाल्मिक ऋषींचे वाल्मिकांचे वाल्मिक ऋषी झाले, त्यांनी रामायण लिहिलं. काय लिहिलं? वर्तुनी दावीन केले रामायण रामा आधी,
नामा रामा बोलीला वाल्मिक तैसेचे करीन
बोलीला वाल्मिक तैसाची करीन वर्तून दावीन नामा म्हणे.
नामा म्हणे.
म्हणजे वाल्मिक ऋषींनी जे बोललं तसं रामाला वागावं लागलं. राम कोण होते? अवतार म्हणजे देव होते, पूर्ण अवतार आहे. राम आणि कृष्ण हे दोन अवतार पूर्ण अवतार आहेत. तर रामाचा अवतार घ्यावा लागला. अगोदर रामायण लिहिलं, जसं एखाद्या पिक्चरची स्टोरी अगोदर आपण लिहितो की नाही, आणि मग त्या नट पिक्चरचे हिरो हिरोईन तिथं काम करतात, नाटक करतात त्या याच्या रोल प्रमाणे. तसं रामायण पूर्ण आधी त्या वाल्मिक ऋषींनी लिहिलं की असं असं सगळं घडणार आहे, आणि त्याप्रमाणे रामायणा रामांना वागावं लागलं ऋषीच्या शब्दाप्रमाणे. म्हणजे ही ताकद कशाची आहे? नामाची ताकद आहे. नामामुळे एका एवढा अत्याचारी माणसाचा ऋषी झाला, ऋषींनी रामायण लिहिलं, एक चरित्र लिहिलं आणि त्याप्रमाणे देवाला वागावं लागलं. ही ताकद कुणाची आहे? नामाची आहे. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात की सदा नामघोष करू हरी कथा. मग त्याच्यासाठी काय करावं लागेल? सदा करावं लागेल नामघोष. आता घोष म्हणजे काय? घरात नाम घेणं म्हणजे घोष नाही. घोषाचा शब्द आहे हे, आता जे आपण करतो ना हा घोष आहे. सगळे मिळून जेव्हा करतो त्याला घोष असं म्हणतात. बरं, हा घोष म्हणजे कसा आहे? एक असं मी ऐकलेलं एक चरित्र की जेव्हा आपण एकट्यात एक नाम घेतो तेव्हा एकाच नामाचं पुण्य होतं. आणि इथं जर आपण आता विठ्ठल विठ्ठल म्हणतो ना, तर एवढे जेवढे लोक आहेत ना एवढ्याच एक एकाला पुण्य मिळतं. म्हणजे इथं जितके लोक आहेत तेवढं एक नाम घेतलं की एका माणसाला तितक्यांचं पुण्य मिळतं. हा जयघोषामधली ताकद आहे. म्हणून सदा नामघोष करी हरु हरिकथा आणि तेने सदा चित्ता समाधान. मग ठीक आहे, आम्ही हरिकथा करतो, जयघोष करतो, सदा जयघोष करू, कळाला आम्हाला महाराज जयघोष करायला पाहिजे. मग तुम्ही म्हणता की हरिकथा, आता हरिकथा ही रोज रोज होते का? सदा हरिकथा नाही. आता आपल्या इथं चालू आहे भागवत कथा चालू आहे, हीच हरिकथा. जे रामायण आहे तीच हरिकथा. मग नामघोषही करायचा आणि हरिकथाही करायची, दोन्ही का करायचं? कारण नामावर प्रेम घडावं, नामाची गोडी लागावी, नामाची आपल्याला आवड लागावी, ती निर्माण होण्याची ताकद असते कथेमध्ये. कथेमधल्या कथा जेव्हा आपण ऐकतो, कथेमध्ये चरित्र असतं एखाद्या साधू संतांचं. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.